नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, काल परवाच राज्यभरात एक मोठी बातमी ऐकायला मिळाली, ती म्हणजे कुठल्याशा एका संस्थेने एक सर्वे केला देशपातळीवर आणि त्यात महाराष्ट्र हे भ्रष्टाचारात अव्वल नंबरला असल्याचं त्यांनी नमूद केलं आणि महाराष्ट्रात पुणे जिल्हा किंवा विभाग हे भ्रष्टाचारात अव्वल असेही या अहवालात नमूद असल्याच्या बातम्या पाहायला ऐकायला मिळत आहेत. मित्रांनो, दुर्दैव पहा आपल्या राज्याचं की जेव्हा या राज्याला अत्यंत बुद्धिमान, चाणाक्ष आणि अंतर्बाह्य स्वच्छ असा मुख्यमंत्री लाभला आहे, ते म्हणजे आपले लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ. मी आणि आपण सगळेच सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांची कारकीर्द फार लांब नाही पण वीस वर्षापासून पाहतच आहोत. मला नाही वाटत त्यांच्यावर एक तरी डाग कोणत्याही दुष्कृत्याचा आहे असं कोणी सांगू शकेल, अगदी त्यांचे विरोधक देखील. असे असताना महाराष्ट्र राज्याला भ्रष्टाचारात पहिल्या स्थानी ठेवणाऱ्या प्रशासनातील भ्रष्टाचारांचा मला विशेष राग येतोय. राज्य चालवताना ठीक आहे, शिंदे पवारांसारखे काही साथीदार सोबत ठेवावे लागतात, तो फार मोठा विषय आहे, तो देश आणि राज्य पातळीवरचा विषय आहे. तथापि राज्यकर्ते जरी बदलले तरी व्यवस्था काही बदलत नाही आहे. प्रशासनातल्या भ्रष्टांनी जी व्यवस्था खराब करून ठेवली आहे त्यामुळे आपल्या प्रगत महाराष्ट्र राज्याला आज अशी वाईट गोष्ट ऐकायची आणि पाहायची वेळ आली. मित्रांनो, भ्रष्टाचाराचे इतके किस्से आहेत की त्याच्यासाठी वेळच पुरणार नाही. मोजके किस्से सांगतो जिथं खूप मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार अगदी सहज आणि सुलभ पद्धतीने होतो. एक नंबर, आपल्या सगळ्यांना कदाचित आश्चर्य वाटेल मी सांगितल्यानंतर. एक नंबर म्हणजे ज्या ठिकाणी वीज निर्माण होते त्याला वीज निर्मिती केंद्र म्हटलं जातं आणि इंग्रजीत त्याला थर्मल पॉवर स्टेशन असं देखील नाव आहे.
एक आठ दहा थर्मल पॉवर स्टेशन या राज्यात आहेत. हे ते मी फार जवळून पाहिलं आहे. अनेक वर्षापासून इतका प्रचंड भ्रष्टाचार आहे की जी वीज राज्यात विकली जाते ती दुप्पट भावाने तिचं उत्पादन होतं, अशी परिस्थिती आहे. म्हणजे तिथं अगदी छोट्या छोट्या बेरिंगपासून तर मोठा विषय जो आहे कोळसा, यात प्रचंड भ्रष्टाचार होतो आणि हा महिन्याकाठी काहीशे करोडचा भ्रष्टाचार आहे. याच्यावर मी बऱ्याच वेळा व्यक्तही झालो आहे. आणि या थर्मल पॉवर स्टेशनच्या कारभाऱ्यांकडून जर काही माहिती मागवली, हे माहितीच देत नाही, वेगवेगळी कारणं करता. दिलीच चुकून माहिती तर ती माहिती इतकी असंबद्ध असते, त्याचा बोधच होत नाही आणि त्यामुळे जो माहिती मागणारा असतो तो यांचा नाद सोडतो. या चोरांना तेच पाहिजे. इतकंच नव्हे मित्रांनो, मी मागे राज्यभरातल्या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं होतं दोन हजार चौदा साली आणि एकोणावीस साली देखील की तुम्हाला विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जो निधी प्राप्त होतो, अक्षरशः शंभर कोटींपेक्षा अधिकचा निधी प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना मिळतो, तो प्राप्त झालेला निधी त्याचा खर्च कसा झाला त्याची विगतवारी द्या. कारण तो शेवटी लोकांचा पैसा आहे, जनतेचा पैसा आहे, जनतेला ते कळायला हवं आमचा पैसा कुठे खर्च झाला. मित्रांनो, शरम वाटते महाराष्ट्र राज्याचा नागरिक म्हणून आपल्याला सांगायला की केवळ आणि केवळ नंदुरबारच्या जिल्हाधिकाऱ्यांनी विहित कालावधीत माहिती दिली नाही म्हणून पस्तीसशे पानांची माहिती त्यांनी मला विनामूल्य दिली. अर्थात त्याच्यातून काहीच बोध होत नव्हता, ही त्यांची त्यांनी काळजी घेतली होती. मात्र इतर कोणत्याही जिल्हाधिकाऱ्यांनी माझ्या अर्जाला प्रतिसादच दिला नाही. काहींनी बनवाबनवी करत खोट्या नाट्या सबी सबबी दाखवत माहिती नाकारली. खूप त्यांची सबबी आणि त्यांची कारणं ऐकून असं वाटत होतं हसावे की रडावे. त्यावर कडी म्हणून की काय, त्या त्या विभागातल्या माहिती आयुक्त महोदयांकडे मी जेव्हा याची द्वितीय अपील केले, हे तर त्यांच्यावर कडी निघाले. काहींनी म्हटलं मग माहिती देऊ नका, काहींनी म्हटलं त्यांना अवलोकनासाठी इथं बोलवा, अवलोकनापश्चात इतकी माहिती द्या. गरजच नव्हती.
पण चुकीचे कारणं देत त्यांनी माहिती नाकारली. त्याच्यावर त्या त्या भागातल्या विभागीय आयुक्त महोदयांनी शिक्कामोर्तब केलं. शेकडो कोटी असेच खाल्ले गेले. असे एक एक भ्रष्टाचाराचे उदाहरणं आहेत. आता देशभरात महाराष्ट्र राज्य आणि महाराष्ट्र राज्यात पुणे असं या अहवालात म्हटल्याचे नमूद आहे. आता तुम्हाला सांगतो मित्रांनो, हा जो राज्यभरात मोठा शिक्षण घोटाळा तोही काही हजार कोटीचा असेल, तो घोटाळा जो झाला त्याला संरक्षण पुण्यातल्या शिक्षण आयुक्त कार्यालयाकडून झाल्याचा माझा ठाम दावा आहे. अरे गेल्या पंधरा वर्षातल्या शिक्षण आयुक्तांकडनं मी याच संबंधाने माहिती मागवली, त्यांनी माहितीच दिली नाही अद्यापही. खोटी नाटी कारणं सांगितली आणि ती माहिती किंवा ते भ्रष्टाचाराचे प्रकरणं आपल्या ढुंगणाखाली दाबून ठेवले आणि तिथून बदली होताना किंवा तिथून जाताना ते सगळं घाण वास असलेले ते कागदपत्र, ते प्रकरणं घरी घेऊन गेले. कुटुंबासह त्याची मेजवानी केली असावी त्यांनी. म्हणजे असे प्रकार आहेत. टी टी घोटाळा कुठे घडला? पुण्याच्या परीक्षा परिषदेचे अध्यक्ष, आयुक्त हो यांना जेलवारी घडली ना. या प्रकरणात एक I S होता, तो शिक्षण उपसचिव होता, तो देखील तुरुंगात जाऊन आला. म्हणजे प्रशासनाने कोणतीच लाज लज्जा न ठेवत हा देखील विचार केला नाही की इतके आपले पुरोगामी राज्य ज्याचं नेतृत्व सन्माननीय देवेंद्रजींकडे आहे, तसेच त्याचे केंद्रीय नेतृत्व माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्याकडे आहे. अरे किमान यांची तर जाणीव ठेवा चोरांनो. प्रत्येकच खात्यात मनपा, मनपांमध्ये अशी परिस्थिती आहे. शेकडो कोटी खाता, त्यांच्या तक्रारीचं काहीच होत नाही. त्या त्या ठिकाणची स्थानिक दैनिक वृत्तपत्रे, समाजमाध्यमांमध्ये देखील यांची चर्चा होते. मात्र हे चोर सही सलामत बाहेर असतात. आता काल एका मनपाच्या आयुक्ताला पंचवीस लाख रुपयाची लाच स्वीकारताना अटक झाली. लाज नाही वाटत कुत्र्याला? त्या महापालिकेच्या हद्दीत तू राहतो, त्या महापालिकेचं पाणी पितो, तरी देखील इतकी हरामखोरी. अहो आमच्या धुळे नगरपालिकेचं संडास खाऊन गेल्याचा किस्सा गाजतोय सध्या.
या अशा हरामखोरांमुळे हे राज्य बदनाम होत आहे आणि देवाभाऊसारखे संवेदनशील, अत्यंत बुद्धिमान आणि चारित्र्यवान मुख्यमंत्र्याला आपण सर्व मिळून मान खाली घालायला लावतो आहे, याचे दुःख नाही वाटत का? बरं, भाजपचे जे कार्यकर्ते काही आहेत यामध्ये, त्यांनी याची जाणीव ठेवायला हवी ना की सन्माननीय देवाभाऊंमुळे या राज्यात भाजपची सत्ता प्रस्थापित झाली. ते देखील कृतज्ञ आहेत की काय? ते देखील या सगळ्या भ्रष्टाचारात सामील आहेत की काय? असतील तर अशांना वेचून वेचून खड्यासारखे दूर ठेवायला हवे, अन्यथा हे राज्य, या राज्यातली जनता, आपली भावी पिढी आपल्याला माफ करणार नाही मित्रांनो, हे ध्यानात असू द्या. मित्रांनो, वाईट वाटले की आपल्या राज्याला भ्रष्टाचारी राज्य अशी ओळख मिळू पाहते आहे, म्हणून मी हा व्हिडिओ केला. या व्हिडिओच्या संबंधानं आपल्या काही सूचना, प्रतिक्रिया असतील त्यांचे मी स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती, माझा हा व्हिडिओ जर आपल्याला पसंत पडला असेल तर त्याला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून सबस्क्राईब करावे ही विनंती. मित्रांनो, येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.